अंकलखोप औदुंबर तालुका पलूस येथील श्री दत्तगुरू यांचा जयंती उत्सव सोमवार दिनांक 25 डिसेंबरपासून सुरू होत आहे. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे नियोजन श्री दत्त सेवाभावी मंडळाने केले आहे. यामध्ये सोमवार दिनांक 25 रोजी एक दिवसीय श्री गुरुचरित्र पारायण सोहळा सकाळी 6 ते दुपारी 4:30 पर्यंत होणार आहे. यामध्ये दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ उपासना केंद्र अंकलखोप व पलूस तालुक्यातील केंद्रातील साधक सहभागी होणार आहेत. मंगळवार दिनांक 26 हा प्रधान दिवस आहे. पहाटे 5 पासून विविध धार्मिक कार्यक्रमांची सुरुवात होणार असून पहाटे 5 ते 6:30 वाजता काकड व मंगलारती, सकाळी 6:30 ते 11:30 अभिषेक, दुपारी 12 ते 1 पर्यंत महापूजा, नैवेद्य व महाआरती, महाप्रसाद, दुपारी 4 ते 5:30 वाजता श्री दत्तगुरूंच्या जन्माचे वासुदेव जोशी यांचे कीर्तन होईल. सायंकाळी 5:30 वाजता श्री दत्तगुरूंचा जन्मकाळ सोहळा सुरू होईल. सायंकाळी 6 वाजता श्री स्वामी समर्थ भजन संध्या, रात्री 7:30 ते 9:30 वाजता धुपारती, पालखी, मंत्रपुष्पांजली, करुणा त्रिपादी होईल. बुधवार दिनांक 27 उत्सवाचा तृतीय दिवस पहाटे 5 ते 6:30 वाजता काकड व मंगलारती, सकाळी 6:30 ते 11:30 वाजता अभिषेक, दुपारी 1 पर्यंत महापूजा, महानैवेद्य, दुपारी 1 ते 3 या वेळेत श्री दत्त सेवाभावी ट्रस्ट औदुंबर अंकलखोप यांच्या वतीने मंदिर परिसरात होणार आहे. तर पुजारी संदीप जोशी यांच्याकडून त्यांचे घरी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 4:30 ते 6 पर्यंत गीत दत्तात्रयांचे गाण्यांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. रात्री 7 ते 9:30 वाजेपर्यंत सागर बोराडे यांचे कीर्तन होणार आहे. रात्री 12:15 ते 1:15 वाजता धुपारती, पालखी, मंत्रपुष्पांजली. गुरुवार दिनांक 28 रोजी पहाटे 5 ते 6:30 वाजता ललिताचे कीर्तन वासुदेव जोशी, नितीन गुरव, संतोष जोशी यांचे होईल. सकाळी 6:30 वाजता काकड आरती, महापूजा, मंगल आरती. सायंकाळी 7 वाजता श्री सद्गुरू संगीत सोंगी भजनी मंडळ कंदलगाव यांचे बहारदार सोंगी भजनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर श्री दत्त जन्मोत्सवाची समाप्ती होईल, अशी माहिती दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने देण्यात आली आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त जयंती निमित्त औदुंबरमध्ये धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर आता दत्त देवस्थान औदुंबर व पुजारी मंडळ ग्रामपंचायत अंकलखोप यांच्या वतीने पूर्ण तयारी झालेली आहे. आता दत्त जयंतीची. दत्त जयंती सोहळ्यानिमित्त 25 तारखेला गुरुचरित्र पारायणाचे एक दिवसीय गुरुचरित्र पारायण आयोजन केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवारी 26/12/2023ला प्रधान दिवस आहे दत्त जयंतीचा. पहाटे 5 वाजता काकड आरती, 12:30 वाजता महापूजा, नैवेद्य व महाआरती होणार आहे. संध्याकाळी दुपारी 3:30 वाजता सूर निरागस हा कार्यक्रम होणार आहे.
5:30 वाजता दत्त जन्मकाळ व सुंटवडा वाटप आहे. 6:30 वाजता स्वामी समर्थ भजन संध्या मंडळ यांचा एक कार्यक्रम होणार आहे. 7:30 वाजता धूप आरती व मंत्रपुष्प शेजारती होणार आहे. त्यानंतर बुधवारी दुसऱ्या दिवशी 27 तारीखला 7:30 वाजता युवा कीर्तनकार झी टॉकीज फेम हबप सागर महाराज बोराडे नातेपुते यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. 28 तारीखला गुरुवारी सायंकाळी 7 वाजता सोंगी भजन, कंदलगाव येथील मंडळ आहे कोल्हापूरचे, त्यांचं सोंगी भजनाचा कार्यक्रम होणार आहे. व दत्त जयंतीच्या दिवशी किमान 1.5 लाख भाविक येतील असा भिलवडी पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत व श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर यांचा अंदाज आहे. त्या सर्व भाविकांची 25,000 ते 30,000 भाविकांना पुरेल एवढा महाप्रसादाचं आयोजन श्री दत्त सेवाभावी मंडळाने केलेलं आहे. तर या सर्व कार्यक्रमाचा व महाप्रसादाचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा ही नम्र विनंती आहे. नमस्कार.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.